जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेड्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही शेतकऱ्यांना पुढचे पाच आम्ही शब्द दिलाय शब्द दिलाय सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे फार्म हाऊसवाले वाले मोठे मोठे लोक लेआउटचे लोक मर्दळीमध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही कौंडनने पुढच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे आपलं सरकार